नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
भयान वास्तव, बळीराजा शेतकऱ्यांसाठी धोक्याची घंटा. शेतकऱ्याने आपल्या पोटच्या मुलापेक्षाही पिकाला जीव लावून उभं केलं. खताचे भाव अव्वाचे सव्वा वाढलेले असताना सुद्धा मुलांना एक वेळचं जेवण कमी केलं असेल, घरात एक वस्तू कमी आणली असेल, मुलगा वह्या पुस्तकासाठी रडत असेल तर त्याला शांत बसवून आज हे पीक उभं केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांसमोर असंख्य समस्येचा डोंगर उभा असताना सुद्धा जर असे जरा पिकाचं अतोनात नुकसान जर होत असेल तर मायबाप सरकार शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? तुम्ही वन्य पशु प्राण्याला संरक्षण देता, त्यांची हत्या करू नका म्हणता. जर एखाद्या कोण नजर चुकीनं काही जरा अचानक अपघात झाला तर त्याच्यावर कायद्याने गुन्हा दाखल करता. आता हा गुन्हा कोणावर दाखल करायचा? शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हा गुन्हा आम्ही सरकारवर दाखल करावं का? परंतु आमचं काय चालेल इथे? आज एवढ्या समस्येतून हे पीक उभं केलेलं आहे. हा 1 एकराचा प्लॉट आहे, याच्या बाजूला 7-8 एकर क्षेत्र आहे ऊसाचं आणि सगळ्या ऊसाची हीच परिस्थिती झालेली आहे. असं जरा नुकसान होत असेल, बळीराजा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? बघा हे दृश्य, बघा हे दृश्य. शेतकऱ्यांसमोर इतक्या अनंत अडचणी आहे. त्यांच्या वयस्कर आईवडिलांचे दवाखाने असतील, मुलांचे शिक्षण असतील, मुलींचे लग्न असतील, प्रत्येक वस्तूचे भाव हे बघा नुकसान, प्रत्येक वस्तूचे भाव अव्वाचे सव्वा झालेले आहे. बघा हे पिकाचं नुकसान, हे लाईव्ह दृश्य. कोणाला संशय जर येत असेल तर मी GPS map लावून सुद्धा काढलेला आहे. हे बघा नुकसान, हे बघा नुकसान. इथं एवढ्या याच्यात येण्याची सुद्धा भीती. इथं बिबट्याचा पण वावर असतो, रानडुकरांचा सुळसुळाट असतो, हरणांचा सुद्धा कळपाचे कळप इथं आहेत. मी उस्थळ खालसा येथील श्री.